तर शेतकरी मित्रांनो, शेळी पालनामध्ये सर्वात बेनिफिट असते आपल्याला ते म्हणजे पिल्लेवाढीमध्ये. तर शेळी पालनामध्ये पिल्लेवाढीचं कसं नियोजन या तरुणांनी केलं याबद्दल आपण त्यांना सविस्तर माहिती विचारणार आहोत. आणि कारण शेळी पालन आपण ज्यावेळेस करतो त्यामध्ये आपल्याला जे उत्पन्न मिळते ते पिल्ल्यापासून एकंदरीत जास्त मिळते आणि त्याचं संगोपन करणं हे पण आपल्यासाठी खूप एक मोठी समस्या असते. तर यांचं आपण जाणून घेणार आहोत की शेळी पालनामध्ये पिल्ल्यांचं संगोपन कशा प्रकारे करतात. तर मला सांगा आता हे किती पिल्ले आहेत आपल्याकडे?
आपल्याजवळ आता 22.
22 पिल्ले का?
हो.
बरं बरं. तर याच्यामध्ये किती बिटल क्रॉसचे हात आणि किती आपले गावरान का?
त्यात 5-7 बिटल क्रॉसचे आहेत, काही पाटी आहेत आणि काही बकरी आहेत.
हा. बरं.
बाकीचे आपले हे गावरानमध्ये आहेत काही.
गावरानमध्ये आहेत का?
हम्म.
बरं बरं. तर हे लिंबाचा पाला खातात का?
हा, खात होता, आवडीनं खात होता.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, मुद्दामून तुम्हाला लिंबाचा पाला खाताना मी व्हिडिओ दाखवत आहे, कारण आपलं म्हणणं असते की बुवा खाणार नाहीत. आणि बरं, लिंबाचा पाला खातात आणि लिंबाच्या पाला खाण्याचं बेनिफिट काय असते?
जत जत होत नाही तर जतनाशे कोणीच.
बरं. तर मग ही माहिती तुम्हाला कोण सांगली?
युट्यूबवर ऐकून असेल.
युट्यूबवर का? बरं बरं बरं. तर बघू शकता, जराशी तसदी घ्यावं लागते. अशा प्रकारे जर नियोजन केलं तर नक्की पिल्ल्याचं संगोपन होऊ शकते. बरं, तर मग यांना दूध कधी पाजता?
दूध पहाटी.
पहाटे.
उठल्या उठल्या अगोदर पिले सोडायचे, मग झाडून काढायचं, मग इकडे आणून सोडायचं.
हा. बरं
झाडून काढणं झाले की इकडे जरा झाडून.
बरं. मग रात्रभर आपल्या ते याच्यासोबत राहतं का?
शेळ्यासोबत.
शेळ्यासोबत रात्रभर, आणि मग सकाळी इकडे आणायचे.
सकाळी इकडे आणायचे पिले की.
बरं, मग सकाळी इकडे आणल्यावर काय नियोजन करता येतं?
यायला हेच होतं, कुठं टाकायचं, या त्यांचं ते औषध पाजायचं कॅल्शियमचं.
बरं. रोज पाजायचं?
हा, रोज पाजायचं.
बरं बरं. मग किती म्हणजे पाण्यात पाजायचं का?
नाही नाही, पाण्यामध्ये नाही, तसंच इंजेक्शन.
एका एकाला?
हो.
बरं. आणि हे तुमच्या दोघांच्या मागं सकाळी?
हो.
बरं. म्हणजे सकाळी इकडं आणायचं म्हणलं की 2.5-2.5 ml रोज पाजायचं.
हो.
बरं. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, ह्या गोष्टी असतात. या गोष्टी अशा असतात की छोट्या असतात, पण आपल्याला जर चांगली मेहनत घेतली तर नक्की असे पिले बघा कसे तंदुरुस्त राहतात. जे आपण दुसऱ्या शेळ्याचे पिले बघतो तर ते असे नसतात. तर हे बघू शकता, कुटार पण खायले. तर हे कुटार कोणतं आहे?
तुरीचं.
तुरीचं कुटार आहे का? बरं बरं. तर अशा प्रकारे यांचं नियोजन आहे. आणि मग ते औषध टाकल्यानंतर?
औषध टाकल्यानंतर कुटार ते ठेवायचं.
बरं.
लिंबाचा पाला. रोज सकाळी लिंबाचा पाला राहते.
लिंबाचा रोज सकाळी?
हो.
बरं बरं. आणि एकंदरीत सांगा, म्हणजे ते औषध दिल्यानंतर लगेच ठेवलं तर कुटार जमते का काही काळ?
तसं काय नाही, जमते.
जमते?
हा.
बरं बरं. आणि हे जे मला एक हे काय वस्तू दिसायली, हे दोरीला बांधली ती का?
वीट चटणी.
ते चाटण वीट होय का?
हा.
बरं बरं, ती काय काम करते?
माती पिती खात नाही तर. आणि जरा भूक वाढते त्यांची, खाण्याची बी इच्छा जास्त होती.
बरं बरं, आणि ते म्हणजे ती बांधूनच ठेवायची कवाय?
बांधूनच राहते तिथं.
म्हणजे कधी त्यानं चाटली तर काय होतं?
काय होत नाही.
बरं बरं, का असं का ते औषध खाल्ल्यानंतर टाकली तर काही तसं नाही ना?
तसं काही नाही.
हा, म्हणजे शेतकरी मित्रांना कळते की बुवा ती चाटण वीट वर बांधून ठेवायची का, तसं काही काही नाही आहे की नाही?
तसं काही नाही.
बरं बरं, आणि संध्याकाळचं काय नियोजन आहे इथं?
संध्याकाळचं काय, शेळ्या पुन्हा चरून आल्यावर जरा मग तिकडे पिल्ल्या संग शेळ्या संग सोडायची.
हा.
पुन्हा मग जरा इकडली झाडझूड करायची यायची.
बरं.
ही जागा साफ निर्मळ.
हा, आणि मग
संध्याकाळची मग त्याला खाली ठेवायची. हे काही काही पिल्ली बी खातात त्याच्यातली.
त्या शेळीसोबत?
हा, खाली.
बरं बरं, खातात का खाली?
हो, खात.
मग काय खाली खाल्ल्यानं काय पोट वगैरे काय काहीच होत नाही ना?
नाही, काय होत नाही.
म्हणजे जास्त खाली कमी खाली?
नाही.
हा, तेच. तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पिल्यांचं पण संगोपन मी तुमच्या समोर यांची यशोगाथा आणलेली आहे. आणि मग पिल्ल्यामध्ये काही असं तुम्हाला जाणवलं की बा कहाणं काही एखादं पिल्लू दगावलं असं काही?
नाही नाही, तसं काही नाही.
काहीच नाही तसं आहे की नाही?
नाही नाही.
बरं, तर बघू शकता अशा प्रकारे यांचं शेळी पालनातील या दोन भावांचं तरुणांचं नियोजन आहे. तर नक्की अशा प्रकारे तुम्ही नियोजन करा. आणि याला जंतनाशक कधी देता म्हणला?
महिन्याचं महिन्याला.
महिन्याचं महिन्याला. मग ते महिन्याचं महिन्याला तारीख लिहून ठेवता का?
तारीख लिहून ठेवतो ना कॅलेंडरवर.
बर, ते त्या महिन्याला द्यावाच लागेल है ना?
हो.
बर, तर अशा प्रकारे नियोजन केलं तर रोगराई येऊ शकत नाही. आणि दुसरी काय समस्या पिल्ली आहे आपली याच्यामध्ये?
दुसरी काही नाही, फक्त झडीमध्ये जेव्हा मोकळे राहत तेव्हा तोंड खुरी येते जरा खबाळती.
बर.
त्याच्यावर मग ते उपचार राहतात, कापूर आणि ते तेल, हळद.
कापूर, तेल आणि हळद लावायची.
हा,
बरं बरं, आणि तोंडखुरी आहे ना?
तोंड खुरीच खबाळती. हा.
आणि काही खाली पायाला काही?
पायऱ्या काही नाही.
बरं बरं, फक्त स्वच्छता ठेवावी लागते.
हा, स्वच्छता ठेवावं लागते.
बर, तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पिल्यांचं आपल्याला संगोपन कळालेलं आहे. तुम्ही पण पिल्यांचं संगोपन घ्या, कारण त्याच्यातूनच आपल्याला उत्पन्न मिळू शकते आणि पिल्ले हे नाजूक असतात. तर अशा प्रकारे नियोजन करा, नक्की यशस्वी व्हा. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक करा. जय जवान, जय किसान.